Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तोंडास चावा घेऊन केला महिलेचा विनयभंग, मादळमुठीतील युवकाविरुद्ध विटा पोलिसात गुन्हा दाखल.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खानापूर तालुक्यातील मादळमुठी येथे गेटवर उडी मारत घरात घुसून एका महिलेच्या तोंडात तोंड घालत चावा घेऊन विनयभंग केल्याची तक्रार विटा पोलिसात दाखल झाली. या प्रकरणी विशाल प्रभाकर सावंत, वय 24 वर्ष, राहणार मादळमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली याच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा विटा पोलिसात दाखल झाला. याबाबतची विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दिनांक 27 जुलै रोजी 9 वाजताच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरात मादळमुठी येथील विशाल प्रभाकर सावंत हा फिर्यादीच्या घराचे गेटला कुलूप असल्यानं गेटवरून उडी मारून पीडित महिलेच्या घरात घुसला. त्यावेळी संबंधित महिलेने त्यास तू माझ्या घरात का आलास असं विचारलं असता या युवकाने या महिलेची झटापट केली. यात त्याने संबंधित महिलेला मिठी मारली व घरातील सोफ्यावर पाडून फिर्यादीच्या तोंडात तोंड घातलं. त्यावेळी या युवकानं या महिलेच्या तोंडालाही चावा घेतला. त्यामुळे पीडित महिलेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य त्याने केलं. म्हणून संबंधित महिलेने विटा पोलीस ठाणे येथे हजर राहून विनयभंगाची तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार संबंधित युवकाविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण व रणदिवे करतायत. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.